गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी तेथे आत्मदर्शन, दर्शनी समाधान आथी जैसे. तुमच्या सेवेसाठी निवडून घेतलेली ओवी माऊली महाराष्ट्र ज्ञानोबा यांचे आहे. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी तेथे आत्मदर्शन आणि दर्शनी समाधान आथी जैसे. बोलता बोलता दिवसामागं दिवस, दिवसामागं दिवस गेलेत आणि आज हा सुंदर असा पर्वकाळ. चांगला जर विचार केला मायबाप हो, बोलता बोलता आज पंचवीस वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. त्याला द्वितीय रौप्य महोत्सव असं नाव देण्यात आलेलं आहे आणि या रौप्य महोत्सव निमित्तानं आपण सुंदर असं नियोजन केलेलं आहे. किती सुंदर नियोजन आहे. चांगला जर विचार केला मायबाप हो, कारण त्यांना माहिती आहे या तीर्थक्षेत्रामध्ये आपल्या गावामध्ये साधू येणार आहेत, संत येणार आहेत आणि संतांची मांदी येणार राहणार आहे. कारण एक लक्षात घ्या, किती मोठा मंडप घाला पण त्या मंडपामध्ये जर नवरदेव नवरी नसतील तर टाळी लागेल का हो? लागेल का? बोला ना. ज्याप्रमाणे किती सुंदर असा मंडप असला त्या मंडपामध्ये ज्याप्रमाणे नवरदेव नवरी असू शकत नाही, म्हणजे त्या वऱ्हाडाला किंमत शून्य आहे. तद्वत त्याप्रमाणे हा जो धर्ममंडप टाकलेला आहे, हा धर्ममंडपामध्ये एवढी शोभा वाढवणार जर कोणी असतील तर संत आहेत. आणि जर संत या धर्ममंडपामध्ये नसतील तर शोभा आहेत का हो? बरेच जर पाठीमागे बोलत गेले कालपासनं, बुवा भेटतील आपल्याला जीवनामध्ये, बुवा भेटणार नाही असं काय, बुवा मज भेटतील मॅडम आपल्याला, पण संत भेटणार नाहीत. आणि आज वसंत पंचमीच्या दिवशी तुमचं भाग्य आहे की जीवनामध्ये ब्रह्ममूर्ती धनराजी बाबा पाटील यांनी तुम्हाला आज वसंत पंचमीच्या दिवशी म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा आज जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवसाचा पर्व काळावरती तुमचा जन्म झाला. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणीचे संसारी जन्मले याचसाठी. अहो मी तेवढ्यासाठी या संसारामध्ये जन्माला आलो आहेत. आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं संसार कोणाला म्हणतात? आगा उपजननी म्हणे हे साचचे की मानले तो जीव लोकमणे संसार होणं, जन्माला येणं आणि मरणं हा संसार आहे आणि या संसाराचा राहण्यागाड्यामध्ये आपण आलेलो आहोत. आणि तो संसार जन्माला येणं आणि मरणं या भुचकडातून कधीतरी आपण बाहेर यायला पाहिजे. या भवसागरातून बाहेर तरण्याकरिता तेवढ्यासाठी जीवनामध्ये कशाची गरज आहे हो?
सज्जन आई आणि वडिलांनो, नदी आहे, समुद्र आहे, या तीरावर पैल तीराला जर गाठायचं असेल तर साधन असावं का नसावं? असावं ना मॅडम? जर या तीरावर पैल तीराला जर गाठायचं असेल नाव आणि होडीची गरज आहे. तद्वत त्याप्रमाणे आपण मनुष्य जीव या मनुष्य देहामध्ये आपण आल्यानंतर प्रपंच एवढा अगदी दुःखाने भरलेला आहे, ओबटलेला आहे आणि या प्रपंच दुःखामध्ये आपण जर कटू आहे, दुःख आहे आणि या दुःखाचा प्रसंग प्रपंचामध्ये आपण आल्यानंतर त्या प्रपंच दुःखातून, त्या संसारातून आपण बाहेर यावं का नाही यावं? आलंच पाहिजे की नको? आणि कशासाठी यायचंय? कारण आपला परमसुख कशामध्ये आहे? आपण आलोत ना, पाहे पा शरीराचा गावा जया लागे पांडवा, तो कार्यार्थ अवघा सांडून या शरीररूपी गावाला आलोत ना, का आलोत, कशासाठी आलोत आणि आल्यानंतर नेमकं करायचं काय आहे, काय आलोत? प्रत्येकाला गरज आहे सुखाची. पंचवीस वर्षापासून हा जो धर्ममंडप पडतोय कशासाठी? प्रत्येकाला गरज आहे सुख आणि सुख सांगण्याकरिता या धर्ममंडपामध्ये साधू संत आलेले आहेत. प्रत्येकाला सुखाची गरज आहे, प्रत्येक जण सुखाची अपेक्षा करत आहे. गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत प्रत्येकाला सुखाची गरज आहे, पण मिळालं का सुख? मिळालं का सुख? आणि जर तुम्हाला प्रपंचामध्ये जर सुख मिळालं असेल तर टिकलं का हो? राहिलं का ते शाश्वत? अजिबात नाही. आणि जर अशाश्वत सुख असं जर मिळावं असं जर वाटत असेल तर जीवनामध्ये माऊली ज्ञानोबा सांगतात गुरु तेथे ज्ञान. जीवनामध्ये गुरु असलाच पाहिजे. का असला पाहिजे? जरी मी या गावामध्ये नवीन असलो, या गावामध्ये मी जर नवीन असलो आणि मला विठ्ठल महाराज यांच्या घरी जर जावं असं वाटत असेल, मला जरी गाव माहीत असेल पण घरी जर जायचं असेल तर मला कोणाला तरी विचारावं लागेल, विचारावं लागेल नाही साहेब. जोपर्यंत आपण विचारत नाही आणि जर मनाच्या मार्गाने जर गेलात तर डॉक्टर साहेब मिळेल का विरडे हे गाव? अजिबात मिळणार नाही. कुणाला तरी विचारावं लागेल. व्यवहारामध्ये, प्रपंच व्यवहारामध्ये जर मार्ग विचारावा लागतो, कुणाच्या तरी घरी जावं असं वाटत असेल तर विचारावं लागतं. आपल्याला देवाच्या ठिकाणी जावं असं वाटतं तर विचारावं लागेल का ना? परमार्थ हा मनाचा मार्गाने नाही, मनोमार्ग गेला तो तेथे मुकला. मनाचा मार्गाने जर तुम्ही गेलात तर मुकलाल. पण आपण जिथून आलो तिथपर्यंत जर जायचं असेल, जिथून आपण आलो तिथपर्यंत जर जायची आपली इच्छा जर असेल तर बरं का, इच्छा असेल तर बाबा, इच्छा तर कोणाचीच नाही, पण तुमची सगळ्यांची जर इच्छा असेल आपण कुठून आलो, का आलोत, कशासाठी आलोत आणि एवढं करून नेमकं जायचं कुठं, एवढ्यासाठी जीवनामध्ये गुरुची गरज आहे, सद्गुरूचं गुरु सद्गुरूची गरज आहे. आणि जोपर्यंत, कारण माहिती आहे का, जर आपला संसार हा सुखाचा व्हावा जर असं वाटत असेल, संसार म्हणजे कुठला? जन्म आणि मृत्यू हा जर फेर चुकवावा असं जर वाटत असेल, हे कुठं जर फिड हे कोळं जर पिटावं असं वाटत असेल, किती वेळा जन्म यावे, किती व्हावी फजिती, हे जर कोटं उलगावं असं जर वाटत असेल तर जीवनामध्ये सद्गुरूची गरज आहे. माऊली महाराष्ट्र ज्ञानोबा सांगतात, तया परी श्री गुरु करिताची जे अंगीकारू. आलं का ध्यानात? तया परी श्री गुरु करिताची जे अंगीकारू, तै होऊन टाकी संसार मोक्ष यावगा. जर आपला संसार सुखाला व्हावा असं जर वाटत असेल, मोक्षाला जर जावं असं वाटत असेल, तर तया परी श्री गुरु करिता ती जे अंगीकारू. केला का आपण अंगीकार? निसं आपल्या समोर संत आलेत, बसलेत, पण त्याचा अंगीकार केला का? अंगीकार कोणी केला? आज जगद्गुरु तुकोबाराय पंचमीच्या दिवशी जन्माला आलेत आणि जन्माला आल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये सद्गुरू मिळाले. बाबाजी चैतन्यासारखा महात्मा मिळाला आणि बाबाजी चैतन्यासारखा महात्मा मिळाल्यानंतर लावून या हात कुरवाडीला माता सांगितलेली चिंता न करावी. ताई, मॅडम साहेब, तुमच्या जीवनातली चिंता तुरंत झाली, कारण का जीवनामध्ये सद्गुरू भेटलेत. आज तुमचा जन्म झाला. ज्याप्रमाणे आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितलंय, चौदाशे वर्ष जीवन जगणारा चांगले होतात. अरे मेलेले माणसं जिवंत करत होता, पण नाम होतं का? नामाची रीत होती का? नाही होती ना. पण जीवनामध्ये नामाची रीत सांगणारे हे कशासाठी चाललेले आहे? अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह मेळावा कशासाठी चाललेले आहेत? कशासाठी चाललेले आहेत? सात्विक कर्मा किरीटी येता मोक्षाच्या भेटी न पडे आडकाठी, ते वेगळं पण सांगण्याकरिता साधू संत जन्माला आले नाही का डॉक्टर साहेब? अहो तुमचं आपलं जिथं चुकलं आहे, जे चुकलेलं आहे ते दुरुस्ती करण्याकरिता जीवनामध्ये संतांची गरज आहे. नुसतं उदो उदो करण्याकरिता नाही. काय चुकलं आहे? आईच्या उदरामध्ये असताना मी नामस्मरण नामस्मरण करत होतो, पण आता मी जगामध्ये आल्यानंतर मला विसर पडला आणि जी गोष्टीचा विसर पडला त्याचं स्मरण कोणी करून देतो? जीवनामध्ये संत करून देतात, संत नाही का? जर जीवनामध्ये संत नसेल, जीवनामध्ये जर साधू नसेल तर जीवन कसं आहे? जीवनामध्ये जर नाम नसेल तर नामाविनती मूक सर्पाचे ती बीळ जीवा नव्हे काळ सर्प आहे. ज्ञानोबराय म्हणतात आमच्या जीवनामध्ये सुद्धा निवृत्तीदादासारखा महात्मा लाभला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मी जरी आज जन्माला आलो असेल तरी माझ्या जीवनामध्ये बाबाजी चैतन्यासारखा महात्मा लाभला. आपल्याला लाभू नये. आपण साधू संतांच्या भूमीमध्ये अवतरायला आलो, का लाभू नये? आम्ही त्याचा स्वीकार न करावा का न करावा? चांगल्या चांगल्या प्रकारे आपण त्याचा सूक्ष्म विचार करून आपण त्याचा अंगीकार केला पाहिजे.
कारण माणसाचा जन्मात आपण आलेलो आहेत, सुंदर असा देह आपल्याला मिळालेला आहे आणि या सुंदर देहामध्ये असा पवित्र देशामध्ये आपण महाराष्ट्रात जन्माला आलेलो आहोत आणि त्या महाराष्ट्रात साधू संतांची भूमी आहे आणि साधू संतांना जे अभिप्रेत आहे ह्या जीवाकडनं आणि ते जर आपल्या या जीवनामध्ये जर जे सक्सेस झालं नाही किंवा आपण अंगीकार केला नाही तर काय होईल? किती वेळा जन्म यावे, किती व्हावी फजिती. म्हणून.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.